मजा आली. नाशकाचा पाहुणचार आवडला. व्याख्यानासाठी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी बेनी साहेबांना आधीच विचारलं किती वेळ आहे मला. याचं कारण बेसिकली मी M S C B Ed आहे आणि मी शिक्षक आहे. त्याच्यामुळे शिक्षक असल्यामुळे माझी एक खोड आहे, बेल वाजल्याशिवाय मी भाषण बंद करत नाही. आणि आयोजकांनी इथे बेलची व्यवस्था केली नसावी, पण नंतर एक सुमधुर गीतांचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी थांबायचं आहे अशा या एका सुंदर गायिकेनी, गोड गळ्याच्या गायिकेनी सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि जाता जाता मला सुनावलेलं आहे की तू जास्त बोलू नकोस, कारण नंतर आम्हाला गायचं आहे आणि त्यांना ऐकायचं आहे. तर शिक्षक असल्यामुळे भाषण लांबतं आणि पूर्वांचलावरती माझी भाषणं चिकार झालेली आहेत, नाशकातच झालेली आहेत. आणि या भाषणांची लांबी साधारणपणे अडीच तास तीन तास वगैरे, कारण तो रिजनच खूप मोठा आहे, नॉर्थ ईस्ट खूप मोठा आहे, समस्या खूप आहेत आणि त्याच्यामुळे व्याख्यानं खूप मोठी व्हायची. तर मग समोर बसलेले काही लोक असे हळूच घड्याळ दाखवायचे मला इशाऱ्यांनी की आता गप्प व्हा, खूप झालं. एका व्याख्यानामध्ये पाठीमागे बसलेल्या व्यक्तींनी कॅलेंडर काढून दाखवलं, आता दिवस बदलतोय, आता तरी गप्प व्हा. ते व्याख्यान पुण्यातलं होतं. This can happen only in Pune. आणि मग मोदी नसताना पंतप्रधान, दहशतवादाचे दिवस चालू होते. ते एका व्याख्यानात समोर बसलेल्या एका माणसाने पिस्तूल बाहेर काढलं. मी घाबरलो, म्हटलं बाबा रे मी गप्प होतो, मला जीवाची भीती आहे. तो म्हणाला तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बोला, हे तुम्हाला तुमच्यासाठी मी पिस्तूल आणलेला नाहीये, ज्या व्यक्तीने तुम्हाला इथे व्याख्यान देण्यासाठी बोलवलेलं आहे तुम्ही गेल्यानंतर त्याचा समाचार मी घेणार आहे, त्याच्यासाठी हे आणलेलं आहे. मला इथे आमंत्रण, जरी व्याख्यानमाला असली, वसंत व्याख्यानमाला जुनी, तरी मला इथे बापू शिंद्यांनी आमंत्रित केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांची सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे. आणि मला खूप अभिमान वाटतो की मी अशा एका व्याख्यानमालेमध्ये वक्ता म्हणून आलेलो आहे जी एक शतकापेक्षाही अधिक काळापासून चाललेली आहे.
आणि कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कन्सिस्टन्सी. आरंभशूर खूप असतात, पण एखादी गोष्ट आरंभ करून ती टिकवून ठेवणं, त्याच्यासाठी परिश्रम करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जसं आपण पाहतो की व्याख्यानमालेमध्ये नियमितपणे येणारा एक श्रोता कार्यकर्ता बनतो आणि तो श्रोता कार्यकर्ता बनल्यानंतर त्याच्या निधनानंतर त्याच्या स्मृतीमध्ये व्याख्यान ठेवलं जातं. असं मी माझ्या उभ्या आयुष्यात इतकी व्याख्यानं पाहिली पण त्यात कधी बघितलं नव्हतं, ते मी आज बघितलं. आणि म्हणून इथे स्वर्गवासी अर्जुन सिंह बग्गा यांच्या देखील पुण्यस्मृतीला मी वंदना करतो. आणि त्यांच्या पुण्यस्मृतीमध्ये एक आणखीन दोन घोषणा आपल्या सगळ्यांना देण्याचं आवाहन करतो. त्या घोषणा म्हणजे जो बोले सो निहाल, सत श्री अकाल आणि वाहे गुरुदा खालसा वाहे गुरु दी फतेह. बोला जो बोले सो निहाल. सवय नाहीये, पण विशाल देशामध्ये देश टिकवून ठेवायचा असेल, देश विश्वगुरु बनवायचा असेल तर आपल्याला या सवयी घालाव्या लागतील. सगळे हाताच्या दोन्ही मुठी वळून हात वर उचलून उत्तर म्हणून जो बोले सो निहालला सत श्री अकाल आणि वाहे गुरुदा खालसाला वाहे गुरुदी फतेह हे सगळे म्हणाल, माझं आवाहन आहे. बोला जो बोले सो निहाल, वाहे गुरुदा खालसा. या घोषणा फक्त शीख समाजाच्या नाहीत, या घोषणा समस्त हिंदू समाजाच्या आहेत. गुरु गोविंद सिंग महाराजांनी खालसा पंथाची स्थापनाच अशासाठी केली होती की इस्लामच्या आक्रमणानंतर भारतामध्ये जन्माला आलेल्या सर्व पूजा पद्धतींना संपवण्याचा चंग बांधला होता. हत्यांची सत्र चालू होती, मंदिरं उद्ध्वस्त केली जात होती, संतांना ठार मारलं जात होतं, महिलांचं अपहरण होत होतं, हजारांच्या आणि लाखांच्या संख्येने हत्या आणि धर्मांतरण चाललेली होती. अशा काळामध्ये गुरु गोविंद सिंगांनी खालसा पंथाची स्थापना करताना सांगितलं, अखिल विश्व में खालसा पंथ गाजे, जगे धर्म हिंदू सकल भंड भाजे. म्हणजे तुमच्या आमच्या सुरक्षेसाठी ज्या खालसा पंथाची स्थापना झाली, दुर्दैवाने वाहे गुरुदा खालसा वाहे गुरुदी फतेह हे फक्त शिखांपुरतच मर्यादित राहिलं आणि या मानसिकतेमधनं खलिस्तानच्या मानसिकतेने जन्म घेतलाय. आणि म्हणून मी सगळ्या सभा संमेलनांमध्ये आवाहन करतो की त्या सभा संमेलनात एखादा शीख बंधू आहे किंवा नाही, मैं सभी को बताता हूं, उस सभा में अगर कोई भी सिख बंधु नहीं भी है तो वहां जितने भी लोग हैं उनका कर्तव्य है, उन्होंने वाहे गुरुदा खालसा वाहे गुरुदी फतेह और जो बोले सो निहाल सत श्री अकाल, ये दो घोषणा देनी चाहिए. जिस दिन भारतवर्ष में हर विद्यालय, हर महाविद्यालय, हर सभा सम्मेलन, हर राजनीतिक दल अपने कार्यक्रमों में ये घोषणा देना शुरू करेगा, खलिस्तान की मांग करने वालों को भागने में दुनिया में जगह नहीं मिलेगी, समस्या ही खत्म हो जाएगी, जड़ से खत्म हो जाएगी. तालियां मत बजाइए, भविष्य में नासिक में इसका पालन कीजिए. भगिनी आणि बंधूंनो, अहिल्यादेवी होळकर यांच्यावरती व्याख्यानासाठी म्हणून मला इथे बोलवलंय आणि त्यांच्यावरती आजकाल खूप बोललं जातं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातनं उद्या जी त्यांच्या जन्माला तीनशे वर्ष पूर्ण होणार आहेत, ती जन्माची त्रिशताब्दी साजरी करण्याचं काम एक वर्षापूर्वी सुरू करण्यात आलं आणि या गेल्या संपूर्ण एक वर्षामध्ये असंख्य कार्यक्रम जनजागृतीचे करण्यात आले आणि त्या कार्यक्रमांच्या माध्यमातनं मोठं जनजागरण झालं देखील. त्याची एका अर्थाने सांगता ही उद्या आहे. पण ती सांगता आहे याचा अर्थ अहिल्याचं स्मरण करणं बंद करायचं नाही. अहिल्या आईच्या स्मरणाला सुरुवात करायची आणि नियमितपणे हे प्रातस्मरणीय नाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देशामध्ये ज्या मुली आहेत, भारताच्या एकशे चाळीस लोकसं कोटी लोकसंख्येच्या जर निम्म्या महिला असतील तर त्या महिलांमधल्या बारा तेरा वर्षाच्या मुलींपासनं ते युवतींपर्यंत आणि महिलांपर्यंत सगळ्यांना सर्व देशातल्या सर्व महिलांना अहिल्याचं चरित्र माहिती असलंच पाहिजे. याचं कारण त्यांच्यासमोर जे आयडियालिझम निर्माण करायचं आहे, त्यांच्यासमोर जो आदर्शवाद निर्माण करायचा आहे, तो आदर्शवाद राजमाता जिजाऊ मासाहेबांचा असू शकतो, तो आदर्शवाद पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा असू शकतो, तो राणी लक्ष्मीबाईंचा असू शकतो.